माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भावसार युथ फौंडेशन सोलापूरच्या वतीने solapur शहरातील युवक युवतीकरिता स्वसंरक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरचे शिबिर हे पूर्व भागातील विणकरबाग साखरपेठ या ठिकाणी दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात आले. शिबिर पंधरा दिवसीय अनिवासी स्वरूपाचे होते. या शिबिरात सहभागी झालेल्या शिबिरार्थींनी लाठीकाठी, तलवार व दांडपट्टा पारंपरिक शिवकालीन युद्धकलेचे प्रशिक्षण आनंदभाऊ मुसळे यांच्या मार्गदर्शनाखाली कुशल प्रशिक्षक विवेक मिस्किन यांनी दिले. या प्रशिक्षणात सुमारे एकशे चौदा युवक युवती यांचा सहभाग होता. समारोप दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी विणकरबाग साखरपेठ येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ए पी I Jyotsna Bhambide, Jail Road police Thane प्रमुख पाहुणे म्हणून भावसार समाजाचे माजी अध्यक्ष, मध्यवर्ती महामंडळ ट्रस्टी सदस्य विजय पुकाळे, भावसार समाजाचे उपाध्यक्ष साई क्षीरसागर, शैक्षणिक मार्गदर्शक योगीन गुर्जर, पंचवटी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष दिलीप पतंगे, स्वातंत्र्य सैनिक सीतारामप्पा फुलारी, प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष योगीनाथ भैया फुलारी, मार्गदर्शक डॉक्टर मनोजराजे गायकवाड आदी मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात भगव्या धर्मध्वजाची व हिंगलाज मातेच्या पूजनाने करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भावसार युथ फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन नंदू दुधनकर यांनी तसेच कार्यक्रमाच्या उपस्थित असणाऱ्या सर्व पाहुण्यांना मान्यवर तुळशीचे रोप देऊन स्वागत करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी शिबिराचे मनापासून कौतुक करून फाउंडेशनने काळजी करत गरज ओळखत शिबिराचे आयोजन केल्याबद्दल समाधान व्यक्त केले. सहभागी सर्व शिबिरार्थी यांना सहभाग प्रमाणपत्र व काठी प्रमुख पाहुण्यांच्या मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. शिबिर यशस्वी करण्यासाठी अंबिरस पुकाळे, संधी बंटी बेळमकर, शरद बोंगडगे, अमोल कटारे, गणेश झिंगाडे, संतोष पुकाळे, विकास माळवतकर, ओम खोकले, रोहन बासुदकर, नितीन बोंगडे, स्वप्नील हंचाटे, सत्यम दुधनकर, राम क्षीरसागर, प्रवीण पतंगे, विजय महेंद्रकर आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद चिंचोरे व आभार प्रदर्शन फाउंडेशनचे सचिव रितेश क्षीरसागर यांनी मांडले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.